नमस्कार, मी उमेश कोर्राम, मुख्य संयोजक ओबीसी युवा अधिकार मंच आणि माझ्यासोबत आहेत रणजित तिपे. हे यूपीएससी 2018ला पास झालेले विद्यार्थी आहेत आणि अनायसे आमच्या संघटनेचे उपाध्यक्षसुद्धा आहेत. यूपीएससी तुम्हाला सर्वांना माहिती आहे, भारतातली सर्वोच्च परीक्षा आहे. त्या यूपीएससीमध्ये ओबीसी विद्यार्थ्यांना आरक्षण नाकारल्याबद्दल ही पत्रकार परिषद आहे आणि ही आरक्षण जवळपास मागील 8 वर्षापासून नाकारले जाते आणि कुठलेही नियमबाह्य गोष्टी करून यूपीएससी पास झालेल्या विद्यार्थ्यांना, ज्यांना नॉन क्रिमिनल मिळते, ज्यांना नॉन क्रिमिनलच्या माध्यमातून राज्यामध्ये डेप्युटी कलेक्टर, DYSP, तहसीलदार असे पदं मिळतात पूर्ण भारतभर आहे. फक्त भारत सरकारचा DOPT विभाग आहे जो PMOच्या अंडरमध्ये येतो, department of personnel and training, त्याला भारत सरकारचा कार्मिक आणि प्रशिक्षण विभाग म्हणतात. त्या विभागाच्या माध्यमातून यूपीएससी पास झालेल्या विद्यार्थ्यांना नोकरी नियुक्त मिळतात, सर्व्हिस अलोकेशन किंवा कॅडर अलोकेशन मिळते. तर या DOPTच्या माध्यमातून या ओबीसी विद्यार्थ्यांचं आरक्षण ॲक्च्युअली नाकारलं जातं आणि वारंवार ह्या सगळ्या गोष्टी होत असताना 2016ला सर्वप्रथम 2015-16ला पास झालेल्या विद्यार्थ्यांना नियुक्त्या दिल्या गेल्या नाहीत. तर असे विद्यार्थी Madras high court, Chennai high court, CAT, Delhi high court अशा ठिकाणी गेले आणि सर्वच ठिकाणी या विद्यार्थ्यांच्या बाजूने निकाल लागला आणि सर्व विद्यार्थ्यांना म्हणजे DOPTला सांगण्यात आलं की हे विद्यार्थी ओबीसी आहेत, यांना तुम्ही नियुक्त्या द्या. परंतु DOPT म्हणजे department of personnel and training हे 2017ला या सर्व विद्यार्थ्यांच्या विरोधात सुप्रीम कोर्टात गेली आणि 2017पासून ही केस सुप्रीम कोर्टात सुरू आहे. भारत सरकार विरुद्ध रोहित नाथन नावाची ही केस आहे आणि 2017पासून ती केस सुरू आहे, अजूनपर्यंत एकही सुनावणी झालेली नाही. त्याआधी तुम्हाला माहीत असेल उच्च न्यायालयसुद्धा एक मोठं न्यायालय आहे आणि त्यांनी या सगळ्या केसेस क्लिअर केल्यानंतर सुद्धा DOPT विरोधात गेली आणि आत्तापर्यंत ही केस सुरू आहे, हिअरिंग होत नाही. मागील सर्वस्वरूप तुमचे जे CGI, आपले CGI जे होते, एक CGI Chandrachud साहेब, त्यांच्या कोर्टात सुद्धा ही केस होती, 1.5 वर्ष त्यांनी हात लावला नाही. आणि त्यानंतर सुद्धा आता एक ऋषिकेश रॉय हे जज होते सुप्रीम कोर्टात, ते रिटायर्ड झाले 31 तारखेला. त्या विद्यार्थ्यांना मोठी चिंता आलेली आहे. मागील कोरोनाच्या आधी यांना वाटायचं की काहीतरी होईल यामध्ये आणि सर्व निकाल यांच्या बाजूने आहे, तर नक्कीच यांना त्यामधलेच एक विद्यार्थी आहे. आणि ह्या सर्वानंतर या विद्यार्थ्यांना वाटलं की NCBC नावाचा एक मोठी कॉन्स्टिट्युशनल बॉडी भारतामध्ये आहे, जे मोदी साहेब नेहमी सांगत असतात की आम्ही OBCला आता कॉन्स्टिट्युशनल स्टेटस दिलेला आहे NCBCला. त्याचे अध्यक्ष जे आहेत ते अनायसे आपल्या चंद्रपूर जिल्ह्यातलेच आहेत आणि विदर्भातले आहेत आणि हे सुद्धा चंद्रपूर जिल्ह्यातले आहेत. तर या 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 गोष्टीने त्यांनी सगळी टीम बनवून हंसराज अहिर साहेबांना 2000 जवळपास ते जेव्हा ते चेअरमॅन झाले त्या दिवशीपासून भेटणं सुरू केलं. आणि तुम्ही समजू शकता इतकी मोठी पोस्ट IRS, IPS, IASची, त्याचे आईबाबासुद्धा किंवा हे किती वेळा भेटले असणार. तर हे सगळं भेटल्यानंतर सुद्धा सर्व गोष्टी क्लिअर असताना सुद्धा म्हणजे एनसीबीसीच्या चेअरमॅनला सर्वोच्च न्यायालयाच्या जजचे पावर असतात. सर्वोच्च न्यायालयात केस पेंडिंग आहे आणि डीओपीटी एक छोटासा डिपार्टमेंट आहे भारत सरकारचा. हंसराज अहिर साहेब एक पत्र लिहून त्यांच्याकडून रिप्लाय मागवू शकतात, परंतु आजपर्यंत यांनी 50 निवेदन दिल्यानंतर सुद्धा, 50 वेळा भेटल्यानंतर सुद्धा हंसराज अहिर साहेबांनी आतापर्यंत एकही निवेदन किंवा एकही पत्र केंद्र त्या डीओपीटीला पाठवलं नाही, त्यांच्याकडून कुठलाही रिप्लाय आलेला नाही. या विद्यार्थ्यांना अजून काहीही माहिती नाही. तर आमची तुम्हा सर्वांच्या माध्यमातून हीच विनंती आहे की हे कोणतं सरकार आहे किंवा कोण त्या बॉडीचा अध्यक्ष आहे किंवा कोण जज आहे, यापेक्षा हे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांची संख्या 985 आहे आणि जवळपास महाराष्ट्रात 150 विद्यार्थी आहेत आणि ह्या 150 विद्यार्थ्यानंतर प्रत्येक वर्षी ती संख्या वाढत चाललेली आहे. आणि कोण लोक आहेत तर ST डिपार्टमेंटचे जे कर्मचारी असतात त्यांचे मुलं, MSEBच्या कर्मचाऱ्यांची मुलं, अनुदानित शाळेतल्या शिक्षकांची मुलं, महानगरपालिकेचे कर्मचाऱ्यांची मुलं, त्यानंतर सेल असेल, गेल असेल, PSU जे असतात त्यांचे WCL असेल, तुम्हाला WCL माहिती आहे, त्यांचे मुलं, NTPCतली मुलं, बँका असतात, SBI असेल किंवा ICICI असेल, कुठल्याही छोट्या ज्या बँका असतात किंवा नॅशनलाइज बँक आहेत, अशा बँकेंच्या, कोऑपरेटिव्ह बँकेच्या कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार खाजगी एम्प्लॉई समजते आणि हे सगळं नाकारतं. तर तुमच्या माध्यमातून हे प्रेस घेण्याचं कारण हेच होतं की हा मुद्दा केंद्र सरकारला सुद्धा कळावा आणि NCBCच्या चेअरमॅन साहेबांना सुद्धा कळावं. आम्हाला असं वाटतंय की हा जर मुद्दा हंसराज अहिर साहेबांनी घेतला तर 10 दिवसात हा मुद्दा निकाली लागू शकतो. इतकं फक्त काम आहे आणि 7-8 वर्षापासून हे पोरं सगळे फिरत आहेत, भारतभर फिरत आहेत. धन्यवाद.
2017 पासून किती हालचाली झाला, किती वेळा हालचाली झाल्या तुमच्या या काही आंदोलनं वगैरे काही झालीत का?
2017 पासून सर्वात प्रथम तर हे सरकारी अधिकारी बनवू इच्छित आहेत, त्यामुळे आंदोलनाकडे जाणार नाही आणि कोर्टाच्या माध्यमातून गेले. दिल्ली हायकोर्ट, मद्रास हायकोर्ट आणि केरळ हायकोर्ट या तिन्ही हायकोर्टमध्ये जिंकले, कॅटमध्ये जिंकले, चेन्नई आणि केरळाच्या कॅटमध्ये जिंकले, जे बेंचेस असतात त्या बेंचेसमध्ये जिंकले आणि त्यानंतर DOPT म्हणजे भारत सरकारच्या पोरांच्या विरोधात गेलेले आहे. आणि ते एकतर DOPT त्या विरोधात गेलेली आहे, ती सुनवाई लवकर झाली पाहिजे, परंतु मागच्या 7 वर्षापासून आमचा प्रॉब्लेम तोच आहे की 7 वर्षापासून सुनवाई झालेली नाही. केस लिस्ट होते, बोर्डावर कधीच येत नाही, त्यामुळे यांचे दिवस चाललेले आहेत. मग यामध्ये आता एक कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे NCBC, National Commission for Backward Classes. He body काहीतरी इंटरव्ह्यू करू शकते. ही बॉडी PMOला पत्र लिहू शकते, PMOमध्ये इंटरव्ह्यू करू शकते, DOPTच्या अधिकाऱ्यांच्या मिटिंग्स घेऊ शकते, त्यांना सांगू शकते की केस लवकर निकाली लावा. विद्यार्थ्यांची अशी मागणी नाही की आमच्या फेवरने निकाल लावा, निकाल लावा, जेणेकरून आम्हाला कळेल की आम्ही इन आहोत की आउट आहोत. इतकीच विनंती आहे.
किती विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे?
हा 985च्या जवळपास विद्यार्थी भारतभर आहे, आपल्या महाराष्ट्रातील 150 विद्यार्थी आहेत त्यामध्ये.
बरं, हे जे विद्यार्थी आहेत हे ज्या परीक्षा पास झाले त्याच्यानंतर परत काही दुसरे प्रयत्न केले का, की त्याच्यावरच विसंबून आहे ते लोक?
बरेच विद्यार्थ्यांनी पूर्ण प्रयत्न केले. काही विद्यार्थी असिस्टंट डायरेक्टर स्पोर्ट्स अथॉरिटीमध्ये पण लागले. यूपीएससीच्या माध्यमातून जे लोक इंटरव्ह्यू देतात यूपीएससीला, अशा विद्यार्थ्यांना डायरेक्ट इंटरव्ह्यू पण PSUs घेतात. तर त्यामध्ये काही विद्यार्थी लागले, काही IAS होण्याच्या ऐवजी IRS झाले. पण असे कित्येक विद्यार्थी आहेत, जवळपास 985 500 विद्यार्थी आहेत, त्यांना सर्व्हिसच मिळालेली नाही.
अच्छा.
कारण काय की परीक्षामध्ये 1000 जागा असतात फक्त UPSCला आणि पुढच्या वेळी प्री मेन्स किंवा इंटरव्ह्यू पास होईल याची खात्री नसते आणि हे विद्यार्थी त्या सदमेमध्ये असतात, त्यामुळे यांचा अभ्यासही तसा बरोबर होत नसते. आणि त्यामुळे कधी जसं यांच्या रणजित थिपेंनी या परीक्षेनंतर 2-3 वेळा मेन्स दिल्या, परंतु पूर्ण क्लिअर होऊ शकले नाहीत. पण ती परीक्षा क्लिअर झालेली आहे, त्या परीक्षेबद्दलच काहीतरी व्हायला पाहिजे. आणि काही जसं चेटोले नावाचे एक IRS अधिकारी आहेत, आपल्या लाखनी भंडाऱ्याचेच आहेत ते, तर ते IRS मिळालं, त्यांना IAS मिळायला पाहिजे. काही लोकांना दुसरी सर्व्हिस मिळाली, कारण जे विद्यार्थी पूर्ण सलग परीक्षा ओपन कॅटेगरीतून पास करतात त्यांना काही ना काही मिळते. परंतु जे असे विद्यार्थी आहेत ज्यांना आरक्षणाचा लाभ कुठेतरी मिळतो, म्हणजे प्री मेन्स इंटरव्ह्यूमध्ये, जसं रणजित थिपे आहेत त्यांना प्रीमध्ये किंवा मेन्समध्ये किंवा इंटरव्ह्यूमध्ये कधीतरी ओबीसीचा लाभ यांनी घेतला, त्याच्यामुळे हे जे विद्यार्थी आहेत ते पूर्ण खाली आहेत.
थोडं यांना बोलू द्या ना त्यांचे अनुभव थोडं.
हो,
एक प्रश्न होता सर, नॉन क्रिमिलेयरचा जो उल्लेख केलेला आहे त्याच्यामध्ये, तर ते गटात मोडण्याचा आणि न मोडण्याचा थोडं त्याबाबत स्पष्टता असेल तर.
यामध्ये नॉन क्रिमिनल जे सर्टिफिकेट आहे हे ॲक्च्युली सामाजिक प्रमाणपत्र आहे, हे काय आर्थिक प्रमाणपत्र नाही आहे. याच्या इन्कमशी फारसा संबंध नाही. परंतु भारतभर सगळे अधिकारी आणि आपले सगळे जे लोक आहेत हे 8 लाखाची इन्कम आहे म्हणून सांगतात, परंतु जे अधिकारी वर्ग ब, क आणि ड या 3 वर्गात अधिकारी असतात यांच्या इन्कमशी काही संबंध नसतो. 1993चा OM आहे तो सांगतो की शेतीचं उत्पन्न आणि नोकरीचा पगार ह्या दोन्ही गोष्टी वगळायच्या आहेत. त्यामुळे पगार 20 लाख जरी होत असेल, समजा 2 शिक्षक असणार, 2 शिक्षकांचा पगार 12 लाख 14 लाख होतो, 8 लाखाची लिमिट आहे, पण अशांना सुद्धा नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र मिळतो. तो प्रमाणपत्र या सर्वांना मिळालेला आहे, तो अधिकार राज्याचा आहे. राज्याने नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट दिल्यानंतर तो केंद्राने ॲक्सेप्ट करायलाच पाहिजे, कारण नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट देणं हे राज्याचा अधिकार आहे आणि राज्याच्या अधिकाराचं हनन आहे.
त्यांना बोलू द्या थोडं त्यांचा अनुभव.
आता हे सगळे मॅटर जे आहेत 2015 पासून सुरू झालेले आहेत. 2015 पर्यंत राज्य सरकारने सर्वांना ओबीसी नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट दिलेलं आहे. कायद्यानुसार सर्व ओबीसी नॉन क्रिमिनलमध्ये बसत आहे. मात्र केंद्र सरकारने 1993च्या GRचं इंटरप्रिटेशन जे आजपर्यंत कधीच झालं नव्हतं, 1993 पासून तर 2015 पर्यंतचं, त्या GRचं इंटरप्रिटेशन करून ते सांगत आहेत की जे कोणी PSU मध्येच काम करतायत, जे कोणी बँकांमध्ये काम करतायत, जे कोणी WCL मध्ये काम करतायत, जे कोणी खाजगी अनुदानित शाळेवर आहेत, जे कोणी झेडपीचे कर्मचारी आहेत, महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत, कुठल्याही पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगमध्ये काम करतायत, या सर्वांच्या पाल्यांना ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळू शकत नाही, कारण यांचं सेवांचं वर्गीकरण केलेलं नाही आहे. बरं, सेवांचं वर्गीकरण करणं ही केंद्र सरकारची जबाबदारी होती. जेव्हा तुमचे PSU आहे तर तुम्ही क्लासिफिकेशन करणं गरजेचं होतं. आम्हाला राज्य सरकारने सर्टिफिकेट दिलं होतं, तर तुम्ही आजपर्यंत ते केलं नाही आणि त्यामुळे आता तुम्ही नियमावर बोट ठेवून, ज्या नियमाचं पालन तुम्ही केलं नाही त्या नियमावर बोट ठेवून तुम्ही विद्यार्थ्यांना शिक्षा करतात, हा आमचा आक्षेप आहे. बरं ठीक आहे, यानंतर आम्हाला राज्य सरकारने सर्टिफिकेट दिले होते, आम्ही आपल्या आपल्या राज्य सरकारकडे पाठपुरावा केला, राज्य सरकारने आम्हाला काही मदत केली, GR वगैरे काढून दिले. हे सगळे GR वगैरे घेऊन आम्ही कॅटमध्ये गेलो, हायकोर्टमध्ये गेलो. तिथे कॅटमध्ये आणि हायकोर्टामध्ये आम्ही जुना सर्व प्रेसिडन्स जो होता सर्व सांगितला. त्या प्रेसिडन्सचा आधार घेऊन कॅटने हायकोर्टाने आमच्या बाजूने निर्णय दिलेला. मात्र DOPTने कॅटचे निर्णय, हायकोर्टाचे निर्णय सर्व अमान्य करून सुप्रीम कोर्टामध्ये या केसला चॅलेंज केलं आणि सुप्रीम कोर्टामध्ये 2017 पासून जेव्हापासून ही केस गेलेली आहे एकदाही या मॅटरवर सुनावणी झालेली नाही. नुसती बोर्डावर केस येते आणि नंतर ते जज जे आहे ते संध्याकाळी निघून जातात, त्यानंतर एकदाही सुनावणी झालेली नाही. जस्टिस DY Chandrachud दीड वर्ष जवळजवळ त्यांच्याकडे ही केस पेंडिंग होती. ते लोकशाहीच्या बाता मारतात मोठ्या मोठ्या, म्हणजे लोकशाही उंचे वो उंचे न्यूजपेपरमध्ये हा तुम्ही सर्वांना माहिती आहे, दररोजच त्यांचं काहीतरी छापून येत असते. मात्र त्यांना 2 मिनिटाचा सुद्धा वेळ मिळाला नाही हे बघायला की या मॅटरमध्ये नेमकं चाललंय काय म्हणून. बरं, ह्याच्यानंतर इतर सगळे माध्यमं ट्राय केले, कोर्टामध्ये झाला, कोर्टाचा निर्णय DOPTला मान्य नाही आहे. यानंतर आम्ही जे मागासवर्गीय आयोगाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहे, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष जे आहे हंसराज अहिर साहेब, यांच्याकडे आम्ही पाठपुरावा केला. यांना सांगितलं की अशी प्रॉब्लेम आम्हाला होतीये म्हणून. बरं, घटनात्मक संस्था आहे, त्याला अलीकडेच मोदी साहेबांनी कॉन्स्टिट्युशनल डेजिग्नेशन दिलेलं आहे. घटनेमध्ये तरतूद आहे की ओबीसीवर भारतामध्ये जर कुठे अन्याय अत्याचार होत असेल, त्यांचे हक डावलले जात असतील तर कायदेशीररित्या NCBCची जबाबदारी आहे का ते हक त्यांना मिळवून दिले पाहिजे म्हणून. याच माध्यमातून, याच आशेवर आम्ही NCBC कडे गेलो होतो, त्यांच्याकडे पाठपुरावा केला, त्यांना पिटिशन दिले. मात्र प्रत्येक वेळी त्यांचं एकच उत्तर आहे की मी बघतोय, मी करतोय, त्यावर ते काहीही करायला तयार नाही आहे. त्यामुळे शेवटी आम्हाला ही प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागते की जेणेकरून भारत सरकारला आणि महाराष्ट्रातल्या लोकांना कळावं. बरं ठीक आहे, आतापर्यंत 985 विद्यार्थ्यांना डावललं गेलेलं आहे. मात्र याच जे 2017 पासूनचे जे केसेस आहे याचा आधार घेऊन जे पुढे UPSCचे विद्यार्थी जे आहे त्यांना सुद्धा डावलण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण 2017 पासून दरवर्षी 100-125 100-125 विद्यार्थी जे आहे पूर्ण भारतातले हे UPSC परीक्षा पास करून सुद्धा यांना कोणत्याही सेवेमध्ये घेतलं जात नाही आहे. आता ही परिस्थिती जी आहे उद्या चालून महाराष्ट्रातल्या जे कोणी सरकारी कर्मचारी आहे या सर्वांवर येणार आहे.
इंदिरा साहनी केस झाल्यानंतर DOPTने सुप्रीम कोर्टचा निर्णय आला. DOPTने एक OM काढला, ऑफिस मेमोरेंडम, शासन आदेश. त्या शासन आदेश स्वतःच DOPTने वर्गीकरण केलेलं आहे की कोणाला मिळेल, कोणाला नाही मिळेल. त्यात तुम्हाला सांगितलं मी, वर्ग 2, 3 आणि 4च्या लोकांना नॉन क्रिमिनल मिळेल, त्यांचा पगार कितीही असला, दोघं नवरा बायको आहे, त्यांचा पाल्य आहे, त्यांचे पगार 20 लाखालाही क्रॉस करतायत. म्हणून हे सर्टिफिकेट इन्कम सर्टिफिकेटचे रिलेटेड नाही आहे. हा नॉन क्रिमिनल एक सामाजिक प्रमाणपत्र आहे. तर त्यामध्ये हे जे काही लोक आहेत, गेल, सेल, बँक, ST कर्मचारी, WCL, MSEBचे कर्मचारी, हे कोणत्या वर्गात मोडतात? राज्य सरकार त्याला तात्पुरता तत्वतः त्यांना ग्रुप BC असं म्हणते.
दादा दादा.
जसं शिक्षक आहे, असिस्टंट टीचर वर्ग क साठी आहे. पण जसं दुसरे शिक्षक असतात राज्याचे, म्हणजे आपला आदिवासी विभागाचे, ते वर्ग कचे असतात, तर त्यांच्या असं इक्विव्हॅलंट म्हणून त्यांना ट्रीट करते. पण ते सरकारचं काम आहे वर्गीकरण करणं आणि तसा GR शासनाने काढलेला आहे या केससाठी. हे दोन्ही समतुल्य आहेत, तरी सुद्धा DOPT काढलाय GR 30 जानेवारी 2023, आता रिसेंट GR.